हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन. तर बाहेर पाऊस चालू आहे आणि अशा वातावरणात असं वाटतं काहीतरी छान चमचमीत खमंग असं खावं म्हणून. खूप दिवसापासून चाललं होतं काहीतरी करावं म्हणून. तर चला मग मी आज काय करते ते तुम्हाला दाखवते. आणि अर्थातच काम करताना माझं एक असतं, चला मग ते सुरू झाल्याशिवाय माझी कामं होत नाही.
पाऊस चालू असला की खूप छान असं काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं, प्रत्येकालाच वाटतं ते, कारण वातावरण इतकं छान असतं आणि त्यात काहीतरी खात बसावं असं खूप छान वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे जास्तीत जास्त काय आठवतं की आपल्याला भजे. पाऊस चालू असला आणि भजे केले तर किती छान वाटतं. आणि पावसाळ्यात भजे हा प्रकार नेहमीच होतो आणि त्याच्यामुळे मी तोच विचार करत होते की भजे वगैरे करावे म्हणून. पण सगळेजण म्हटलं नाही भजे नको, काहीतरी वेगळं कर म्हणून. मग मी आता बटाटे वगैरे उकडत टाकले आणि मस्तपैकी झाकण वगैरे लावलं. आता वाटत होतं की आता पाऊस बाहेर सुरू झाला म्हटलं म्हणजे लाईट जाईलच म्हणून, पण बरं ते थोडासा मी घाईघाईमध्ये पटकन मिक्सरमधून आलं लसूण मिरच्यांची पेस्ट काढली, कारण मला खूप भीती वाटते काम करत असताना लाईटाची. हे काम पटापट केलं आणि लाईट गेली तरी काही टेन्शन नाही राहत मग. आणि तसंच झालं, मी काम करायला मिक्सर वगैरे वापरून झालं माझं की तितक्यात लगेच लाईट गेली. आणि बस मग लाईट जरी गेली तरी पण आमच्याकडे अजून एक प्रॉब्लेम असा आला की मी हे पीठ वगैरे मळत असतानाच आमच्याकडे आले पाहुणे आणि पाहुणे आल्यामुळे खूपच मोठा प्रॉब्लेम झाला. मी व्हिडिओ करत असताना मला तो व्हिडिओमध्ये स्टॉप करावा लागला आणि मग बऱ्याच गप्पा वगैरे चालल्या. म्हटलं आता हे पाहुणे किती वेळ थांबतात ते काही सांगता येत नाही म्हणून मग मी आता हा थोडासा व्हिडिओ केला आणि मग नंतर व्हिडिओ बंद केला, कारण त्यांच्याबरोबर मला थोडं बोलायचं पण होतं. आणि अर्थातच आता हा एवढा छान नाश्ता होता, त्यांनासुद्धा दिला, त्यांनी पण आवडून खाल्लं हे. आणि नाश्ता म्हटलं म्हणजे हेच Batate vade, आणि त्यांना पण खूप आवडले ते Batate vade. आणि त्याच्यामुळे मला बराच माझा जो पुढचा व्हिडिओ होता करता आला नाही. पाहुण्यांच्या गप्पांमध्ये सगळं तो पूर्ण व्हिडिओच माझा राहिला आणि मला जेवढं शक्य झाला तेवढा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर हा शेअर केलेला आहे.